Rayat Sarathi news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. सेवानिवृत्त होऊन आलेल्या सैनिकाचं ग्रामस्थांनी केलं सॅल्यूट करून स्वागत. शिरोळ तालुक्यातील शेडशाळा येथील सुधीर भरत शिरोटे हे सैन्य दलातून सेवानिवृत्त होऊन गावी आले. तब्बल 19 वर्षे सैन्य दलात काम करणाऱ्या आपल्या भावाच्या स्वागताची जय्यत तयारी त्यांची बहीण अलका यांनी ग्रामस्थांच्या मदतीने केली होती. सेवानिवृत्त सुधीर गावी आल्यानंतर त्यांचे जंगी स्वागत पाहून भारावून गेले. शेडशाळा ग्रामस्थांनी सॅल्यूट करून त्यांना मानवंदना दिली. शेडशाळा ग्रामपंचायतीसह विविध मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले व भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सरपंच सौ पुष्पा शिरडोणे, उपसरपंच सौ भारती लाड, माजी सरपंच गजानन चौगुले, माजी सरपंच किरण संगपाळ, वर्धमान कल्याणी, हैदर अली पाथरवट, लखन लाड, क्रीडाश्री अब्दुल कादर देसाई, शेडशाळा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन व शिक्षक नेते राजेंद्र येळगुडे, शिरीष शिरडोणे, अविनाश तकडे, माजी सैनिक चंद्रकांत नाईकवाडे, ॲडव्होकेट प्रकाश भेंडवडे, राजेंद्र शिरोटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.